Hello friends, Shri Swami Samarth. तर आपल्या Sayali Lifestyle या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. तर चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली मी आज तुमच्यासोबत खूप महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहे, ज्यावर खूप साऱ्या कमेंट्स होत्या. सो म्हणूनच म्हटलं की चला आता महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. सो आपल्या छानशा व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघा मग मी आत्ता एवढ्यात एक लाॅग वन पीस स्टिच केलेला आहे, तर तो साडीपासून स्टिच केलेला आहे. सो त्यावर बऱ्याचशा कमेंट्स होत्या की शिलाई किती घ्यायची, अस्तर किती लागतंय, त्याचबरोबर पॅटर्न म्हणजे वेगवेगळे डिझाईन असतात वन पीसमध्ये सुद्धा. सो पॅटर्ननुसार कशा पद्धतीने शिलाई घेतली पाहिजे, एक्स्ट्रा लेस वगैरे यूज करतो, तर त्यासाठी काय करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी आज आपण डिस्कस करणार आहोत. म्हणजेच आपला हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पॅटर्ननुसार लाॅग वन पीसची शिलाई कशी घ्यावी, अस्तर कुठे कसं किती, वरच्या पार्टला किती, खालच्या पार्टला किती, घेर किती असावा, तर या सगळ्याच गोष्टी नक्कीच क्लिअर होतील. ठीक आहे. सो चला मग पुढे मी तुम्हाला म्हणजे कंटिन्यू दाखवते. आधी सगळ्यात आधी तुम्हाला मी साडीपासून शिवलेला वन पीस दाखवते, कारण बऱ्याचदा आपल्याकडे ना काही अशा साड्या असतात की त्या आपण घातलेल्या असतात 2-4 वेळेस आणि पुन्हा घालण्याची म्हणजे इच्छा नसते किंवा असं वाटतं की त्यापासून छान ट्रॅडिशनल लुकमधला लाॅग वन पीस होऊ शकतो, म्हणजेच लाँग गाऊन. सो तुम्ही अशा पद्धतीचा असा पॅटर्नचा लाँग गाऊन नक्कीच स्टिच करू शकतात. आणि जो काही लाँग गाऊन आहे तर त्याची संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. सो त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तो व्हिडिओ तुम्हाला खूप शोधावा लागणार नाही, तर तो व्हिडिओ तुम्हाला इझिली मिळून जाईल. ठीक आहे. सो चला मग सगळ्यात आधी मी स्टिच केलेला छानसा साडीचा लाॅग वन पीस तुम्हाला दाखवते. तर बघा मग मी स्टिच केलेला हा आहे लाॅग वन पीस साडीचा. तर मी सगळ्यात आधी तुम्हाला तो लाॅग वन पीस कसा आहे ना, तर तो एकदम व्यवस्थित दाखवून घेते आणि त्यानंतर आपण बाकीच्या काही गोष्टी असतील तर त्या डिस्कस करूयात. तर बघा ॲक्च्युली ना ही साडी ह्या पद्धतीची पूर्ण प्रिंटेड होती. ॲक्च्युली कलर खूप सुंदर आहे आणि नवीनच साडी होती, मी फक्त एकदाच घातलेली होती. पण काय झालं की आपल्या जे काही सायली फॅशन डिझायनर हे चॅनल आहे तर त्यावर खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की साडीपासून कसा लाॅग वन पीस स्टिच करायचा तर ते सांग. सो त्यामुळे म्हटलं की चला कलर छान आहे, घालता पण येईल. सो मग ह्याच साडीचा शिवूयात असं म्हणून मग मी ह्या साडीचं इथे लाॅग वन पीस स्टिच केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे मी याचे लाँग स्लीव्ज घेतलेले आहे इथपर्यंत, त्यासुद्धा चुडीदार. आता चुडीदार पॅन्टचं पहिले खूप ट्रेंड होतं, आता तर नाहीच आहे, कुणी शिवतच नाही. आता प्लाझो आणि स्ट्रेट पॅन्टचा ट्रेंड चालू आहे, क्वचित एखादा कस्टमर असतं पण तरी नाहीच. सो असं सुद्धा पॅटर्नमध्ये म्हणजे चुडीदार स्लीवसुद्धा आपण स्टिच करू शकतो. तर काय होतं की पूर्ण घातल्यानंतर ना इथे ना 2-3 चुन्या पडतात आणि छान लूक येतो थोडंसं प्रोफेशनल टाईपमध्ये. सो तुम्ही स्टिच करू शकतात किंवा कोपऱ्यापर्यंतही घेऊ शकतात, छोटीही घेऊ शकतात, तुमच्या चॉईसवर ते डिपेंड आहे. पण मी इथे चुडीदार स्लीव्ज घेतलेली आहे बघा, आणि त्यासुद्धा ना जो काही आपला पदर आहे ना तर त्याच्या घेतलेल्या आहे, म्हणजे असं त्याच्यावर खूप सारं वर्क होतं ना, सो त्यामुळे. आणि जो काही थोडाफार साडीचा प्लेन कपडा होता तर तो बघा इथे वरच्या साईडला घेतलेला आहे, इथे पूर्ण वन टक्स स्टिच केलेला आहे. आणि हा सेपरेट पॅच बनवून म्हणजे साडीचा खालचा जो काही कपडा आहे बघा इथे यूज केलेला असा प्रिंटेड, तर तो आपण इथे लावलेला आहे, म्हणजे प्लेनवर ते लावलं जेणेकरून आपल्या लाँग वन पीसला थोडं वेगळं असं लुक यावं यासाठी. आणि ही हँगिंगची लेस लावलेली आहे खरं तर. आणि तसं बघायला गेलं तर हा जो काही पॅटर्न आपण तयार केलेला आहे ना त्यामुळेच या ड्रेसला अजूनच सुंदर असं लुक आलेला आहे. सो असं तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, छोट्या मुलींच्या ड्रेसवर हे करू शकतात, आपला अशा लाँग वन पीसवर सुद्धा नक्कीच करू शकता, म्हणजे फ्रॉक वगैरे असतो बघा मुलींचा त्यावर किंवा असं सुद्धा, तर छान लुक येते, घातल्यावर सुद्धा खूप सुंदर दिसतं. सो तुम्ही सुद्धा नक्कीच असं ट्राय करा. त्याचबरोबर आता मी म्हटल्याप्रमाणे इथे वन टक्स टाकलेले आहेत आपण, बॅक साईडला आपण इथे चेन लावलेली आहे बघा, तर ती सुद्धा आपण इनव्हिजिबल चेन लावलेली आहे. आजकाल इनव्हिजिबल चेनचं ट्रेंड चालू आहे, पहिल्यासारखं कोणी लावत नाही आणि यामुळे ना खरं तर छान असं लूक येतं, फिनिशिंग छान येते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि ही इनव्हिजिबल चेन आजकाल बाजारात जास्त अवेलेबल आहे नॉर्मल आपल्या रेग्युलर चेनपेक्षा. सो मग अशी चेन कशी लावायची, कारण बऱ्याचदा कस्टमरची सुद्धा रिक्वायरमेंट असते की इनव्हिजिबल चेन त्यांना लावायची आहे. जर तुम्ही घागरा शिवला त्यालाही लावायची असते, साईड चेनचा ब्लाऊज असतो तर त्यालासुद्धा बऱ्याचदा कस्टमरला तसं लावायचं असतं. सो याचासुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे की ही इनव्हिजिबल चेन अगदी 5 मिनिटात कशी लावायची. फक्त 2-3 महत्त्वाच्या टिप्स आहे, त्या जर फॉलो केला तर प्रॉपर फिनिशिंग सहित तुम्हाला सुद्धा सहजच इनव्हिजिबल चेन लावता येईल. सो ते व्हिडिओ तुम्ही बघा म्हणजे तुमच्या सहजच लक्षात येईल. त्यानंतर बघा आता इथे खाली ना जेवढी साडी होती ना, म्हणजे वरचा पार्ट आणि स्लीव्ज कट केल्यानंतर जेवढी साडी उरली सो त्या सगळ्या साडीचा मी इथे घेर घेतलेला आहे. आणि खाली बघा इथे काट आलेला आहे खालच्या साईडला. आणि ना मी इथे अनारकली कट नाही घेतला, प्लेट्स टाकलेले आहे कारण काट मला सेट करायचा होता वरती सुद्धा आणि खाली सुद्धा, सो त्यामुळे. आणि भरपूर प्लेट्स टाकलेले आहेत जेणेकरून त्याचा घेर सुद्धा ना खूप सारा येतोय, असं जरी दिसत नसेल तुम्हाला, हे बघा खूप घेर आहे त्याला.
आणि लाॅग वन पीसला ना खरं तर घेरच जास्त महत्त्वाचा असतो आणि घातल्यावर गोल फिरल्यावरच कळणार आहे किती घेर आहे, पण खूप घेर घेतलेला आहे बघा. इकडनं पण बऱ्याच प्लेट्स टाकलेल्या आहेत आणि बॅक साईडला सुद्धा, त्यामुळे पूर्णच ह्या लॉंग गाऊनला खूप सारा असा घेर आहे. सो असा छानसा लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधला लाॅग वन पीस तुम्ही नक्की ट्राय करा. खरं तर मी ना याची संपूर्ण कटिंग स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे हा पॅच, ही हँगिंगची लेस, चुडीदार स्लीव्ज आहे, परत ह्या प्लेट्स वगैरे, डिस्टन्स कसा मेंटेन करायचा, तर हे सगळं एकदम डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल किंवा याआधी लाॅग वन पीस स्टिचच केलेला नसेल, सो तरीसुद्धा तुम्ही आपला याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ बघून असा छानसा प्रॉपर फिनिशिंग सहित लाॅग वन पीस नक्की स्टिच करू शकता आणि नक्की ट्राय करून बघा. आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो आता चला पुढचा पॉईंट आहे की याला किती अस्तर लागलेला आहे. तर तसं बघायला गेलं तर स्लीव्जला मी अस्तर लावलेलं नाही आहे. जर का तुमचा पण असा पैठणी टाईप वगैरे जर का साडी असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की तो आतून टोचू शकतो, तर मग तुम्ही इथे अस्तर लावू शकता, पण शक्यतो गरज पडत नाही, सो मी सुद्धा लावलेलं नाही आहे. आता हा जो काही वरचा पार्ट आहे ना, तर त्याला आपल्याला 80 सेंटीमीटर लागतं आणि खालच्या पार्टला 2 मीटर मी घेतलेला आहे. तसं तर मी 3 मीटर अस्तर आणलं होतं, 80 सेंटीमीटर वरती जेवढं टॉपला लागलं तेवढं घेतलं आणि बाकीचं उरलेलं सगळं मी इथे खालच्या पार्टला लावलेलं आहे, कारण की आतल्या अस्तरला सुद्धा प्लेट्स टाकणं तितकंच गरजेचं असतं, तो प्रॉपर बसण्यासाठी. नुसतंच बऱ्याचदा आपण काय करतो की अस्तरला कमी प्लेट्स टाकतो आणि मेन फॅब्रिक जो असतो तो त्याला जास्त प्लेट्स टाकतो, पण त्यामुळे होतं काय की तो आपल्याला ना असा कम्फर्टेबल वाटत नाही, एकदम असा टाईट टाईट वाटतो. कारण की ज्या वेळेस आपला आतला अस्तरला सुद्धा घेर असतो बऱ्यापैकी, त्यावेळेस वरचा जो काही आपण मेन फॅब्रिक वापरतो, आता तुम्ही हा मी साडीपासून स्टिच केलेला आहे, तुम्ही असं मीटरवर कपडा आणून सुद्धा स्टिच करू शकता. सो मग त्याला सुद्धा वरच्या पार्टला जो यूज करतो आपण मेन फॅब्रिक, म्हणजेच मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही जर कपडा आणला ते किंवा साडीचा, त्याला अजून घेर येतो आणि मग त्याला लुकसुद्धा छान येतो आणि तो आपल्याला कम्फर्टेबल बसतो. सो त्यामुळे 2 मीटर तरी लागतं. आता म्हणजे माझ्यासारखी साईज असेल तर, तुमची साईज थोडी एक्स्ट्रा असेल तर मग तुम्ही 2.5 मीटर 3 मीटर घ्यायचं आहे, म्हणजे 3 मीटरसुद्धा खालच्या पार्टला सफिशियंट आहे, खूप सुंदर घेर येतो. आणि हाईट तर आपल्याला याच्यापेक्षा अस्तरची कमीच घ्यायची असते, त्याच्यामुळे त्याचा तर काही प्रॉब्लेम नाही. जेवढा तुमचा तागा असतो म्हणजे आपला अस्तरचा कसा ना मेन पन्नापेक्षा कमी पन्ना असतो, सो त्यानुसार तुम्ही जशी जेवढी हाईट आहे तेवढी घेतली तरी चालेल, खाली जॉईंट द्यायची काही गरज नाही आहे. फक्त एवढंच आहे की मी म्हटल्याप्रमाणे छोटी साईज असेल तर 2 मीटर खालच्या पार्टला, वरच्या पार्टला 1 मीटर पकडून घ्या, म्हणजे असं 3 मीटर लागतं. जर तुमची साईज जास्त असेल तर तुम्हाला 4-5 मीटरसुद्धा अस्तर लागू शकतं. तुम्हाला किती प्लेट्स हव्या आहे, किती घेरा हवा आहे त्यावर ते डिपेंड आहे. आता हे झालं फक्त प्लेट्स टाकलेला, म्हणजे जो प्लेटेड आपण हा लाॅग वन पीस म्हणजेच लाँग गाऊन स्टिच केलेला आहे. हे बघा इथे प्लेट्स आहेत. तर त्यासाठी जर तुम्हाला इथे अनारकली घ्यायचा असेल तर त्यालासुद्धा असंच अस्तर लागतं, फक्त एवढंच आहे की त्याची घडी वेगळ्या प्रकारची येते, पण अस्तर आपल्याला सेमच लागतं. मग तुम्ही प्लेटेड स्टिच करा किंवा अनारकली स्टिच करा, त्यामध्ये काही डिफरन्स नाही आहे. हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, सो लक्षात राहू द्या. आता पुढच्या पॉईंटकडे जाऊया, ते म्हणजे याची शिलाई किती घ्यायची. तर बघा आता शिलाई मी नेहमी सांगत असते की हे तुमच्या एरियावर डिपेंड असतं. तुमच्या एरियामध्ये लाॅग वन पीसची शिलाई किती आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता बघा शक्यतो काय करायचं की शिलाई तुम्ही सांगायची, अस्तरचे एक्स्ट्राचे वेगळे ॲड करायचे. तर 30 मीटर म्हणजे 30 रुपये मीटरला आपल्याला अस्तर मिळत असतं. 3 मीटर असेल तर म्हणजे 30 रुपयाने 90 रुपये एक्स्ट्रा होतात. म्हणजे तुम्ही ती जे काही अस्तर आहे ना तर त्याचे रेट वेगळे सांगायचे, कारण काय होतं की कस्टमरला तुम्ही सगळं सोबतच जर सांगितलं 500-600 रुपये तर त्यांना वाटतं बापरे एवढी शिलाई आहे. सो त्यामुळे तुमचे चार्जेस किती आहेत. तर तसं बघायला गेलं तर एरियानुसार 300, 350, 400पासून अशा लाॅग वन पीसची शिलाई सुरू होते. पण अजून एक महत्त्वाचं आहे की त्यामध्ये तुम्ही पॅटर्न कसा बनवतात. आता हा जो आहे तर मी तसं बघायला गेलं तर पहिल्यापासून 350 ते 400 रुपये शिलाई लाॅग वन पीसची घेत असते. पण हा जो काही तुम्हाला गोलाकार पाड दिसतोय ना, असं जर पॅटर्न तुम्ही केलं याला टाईम जास्त लागतो. ही जी काही हँगिंगची लेस आहे तर ती 30-40 असं रुपये मीटर मिळत असते. सो त्यामुळे मग तेवढे रुपये तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता, म्हणजे 50 ते 60. सिम्पल प्लेन असेल तर तुमच्याकडे एरियावर सपोज 300 असेल तर 300 रुपये शिलाई घ्या, आणि असं जर पॅटर्न करायचं असेल तर मग 40-50 रुपये एक्स्ट्रा घ्या, कारण की आपले लेसचे पण पैसे आणि ज्यावेळेस आपण पॅटर्नमध्ये एखादा ड्रेस स्टिच करतो तर त्या पॅटर्न बनवायला सुद्धा आपल्याला टाईम हा जास्त लागत असतो, जसं सिम्पल रेग्युलर स्टिचिंग जसं करतो त्यापेक्षा. सो त्यामुळे त्याचे 40-50 रुपये तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकतात. तुम्हाला कुठलं मटेरियल यूज करताय ते किती रुपीचं आहे तर त्यानुसार तुम्ही ती त्याची शिलाई डिसाईड करू शकतात. आता मी तुम्हाला फक्त 300 ते 350 रुपये रेटचे सांगितलेले आहे. सो मी इथे सुद्धा आता शिलाई तशी कमीच घेते, जास्त काही घेत नाही, कारण इथे सगळे सोसायटीतलेच आहे, सो सगळेच ओळखीचे आहे. सो त्यामुळे पण मी म्हटलं की तुम्हाला तुमच्या एरियावर डिपेंड आहे, म्हणजे तुम्ही एखाद्या दुकानात बघायचं कशी शिलाईचं रेट कसे आहे, सो त्यानुसार तुम्ही ठरवू शकता. ठीक आहे. सो बघा मग नक्कीच तुम्हाला म्हणजे साडीपासून कसा long one piece, long gown stitch करावा याची आयडिया आलेली असेल. त्याचबरोबर पॅटर्नसुद्धा कसा बनवावा, किती अस्तर लागतं, किती शिलाई लागते, तर हे सगळं आपण आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. आता मी आज तुम्हाला जे सांगितलेलं आहे त्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो खूप इम्पॉर्टंट टॉपिक आज आपण इथे डिस्कस केलेला आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.